मित्रांनो, आत्ता आर बी आयने एक नवीन नियम काढला आहे आणि ह्या नियमाचं सर्क्युलर सगळ्या बँकेला पोहोचलंच असेल आणि या नियमानं आपल्या उद्योग करणाऱ्या बरेच उद्योजकांचं सर्वात मोठी जी चिंता आहे ती दूर झाली असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, काय सर्क्युलर आहे, काय नियम आहे हे बघून घेऊ आपण. त्यापूर्वी eKapte यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या मित्रांना, कारण अशी माहिती तुम्हाला कुठल्याच चॅनलवरनं प्राप्त होत नाही. उद्योजकांसाठी स्पेशल चॅनल आणि ज्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीची बारीक बारीक गोष्टीची माहिती दिली जाते तो eKapte यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, सुरुवातीला सांगतो, याला सबस्क्राईब करा. आता काय आहे महत्त्वाचं बघा, तुम्ही त्या समोर स्क्रीनवर दिसते फेब्रुवारी नऊ दोन हजार सव्वीसला शासनाने म्हणजे आर बी आयने, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, ज्यांच्या कंट्रोल भारतातल्या सगळ्याच बँकावर असतो, असा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक सर्क्युलर काढलेलं आहे फेब्रुवारी नऊ दोन हजार सव्वीसला. हे सर्क्युलर याच्या पूर्वीचं जे सर्क्युलर काढलं होतं, म्हणजे याच्या पूर्वीचं थोडक्यात आपल्या भाषेत जी आर म्हणूया आपण, जे काढलं होतं त्यामध्ये दुरुस्ती केलेलं, ज्याला अमेंडमेंट म्हणतो आपण. आधीचं सर्क्युलर जे काढलं होतं ते त्यांनी तेवीस जुलै दोन हजार पंचवीसला काढलं होतं आणि त्यात दुरुस्ती केली, थोडक्यामध्ये अमेंडमेंट केला आणि त्यातला पॅरेग्राफ चार पॉईंट एकमध्ये अमेंडमेंट केला. आता तो ओरिजिनल जो जी आर आहे त्याची कॉपी त्याच्यावरही मी व्हिडिओ बनवला होता, पण आजचा जो अमेंडमेंट आहे खरंच आर बी आयचे धन्यवाद म्हणायला पाहिजे. एवढा क्लिअर कट ज्याला म्हणतो आपण, त्यांनी यामध्ये निर्देश दिलेले आहेत. कोलॅटरलबद्दल आपण जे म्हणतो ना taran, security मागते बँक, त्याबद्दल क्लिअर कट काय आहे दिलेलं, तर banks are mandated mandated not to accept collateral security in the case of loans up to rupees twenty lakhs extended to units in the M S E sector. M S E sector म्हणजे काय? मायक्रो स्मॉल एंटरप्राइज, म्हणजे ज्याला आपण म्हणतो थोडक्यामध्ये सूक्ष्म आणि छोटे उद्योग, स्मॉल उद्योग. आपण सगळे जे काय P M E G P, C M E G P, P M F M मध्ये जे अर्ज करणारे लोक आहोत किंवा असे उद्योग आहेत जे एम एस एम ईच्या व्याख्येमध्ये येणारे आहेत, एम एस ई बरं का, एम नाही, म्हणजे मायक्रो आणि स्मॉलमध्ये येणारे आहेत, त्या लोकांच्या युनिटसाठी वीस लाखापर्यंत कुठलंही तारण घ्यायचं नाही. मॅन्डेटेड not to accept म्हणजे कंपल्सरीली तारण घ्यायचं नाही. मित्रांनो, ह्या शब्दावर पूर्णपणे आपण लक्ष देऊन ऐका. कंपल्सरीली कुठल्याही बँकेनं एम एस ई युनिटला वीस लाखापर्यंतच्या युनिटला म्हणजे प्रोजेक्ट कॉस्टला कुठलंही तारण घ्यायचं नाही.
मित्रांनो, हे क्लिअर कट निर्देश आहे. त्याच्यानंतर banks are also advised to ex extend collateral free loans up to rupees twenty lakh to all units financed under the Prime Minister Employment Generation Programme P M E G P administered by K V I C. याचा अर्थ मित्रांनो, वीस लाखापर्यंत पी एम ई जी पीमध्ये जे प्रस्ताव बँकेकडे येतात त्यांना कुठलंही कोलॅटरल मागायचं नाही. क्लिअर कट निर्देश आहे. ॲडमिनिस्ट्रेटेड बाय के व्ही आय सी याचा अर्थ P M E G P योजनाच के व्ही आय सी मार्फत राबवली जाते, म्हणजे त्याला जी काही सबसिडी दिली दिली जाते, त्याला जे काही फंड्स दिले जातात ते के व्ही आय सी मार्फत दिले जातात. पण राबवताना मात्र जिल्हा उद्योग केंद्रही राबवती आणि के व्ही आय बी राबवती. मित्रांनो, तर हे क्लिअर कट आहे की वीस लाखापर्यंत कुठलंही तारण किंवा collateral security मागायचं नाही. आता दुसरा मुद्दा आहे, banks may on the basis of good track record and financial position of the M S C units increase the limit to dispense with collateral requirement for loans up to twenty-five lakh as per their internal policy. बँकांनी वीस पर्यंत तारण मागायचंच नाही, पण त्या व्यक्तीची जो अर्ज करतोय जर का त्याची चांगली परिस्थिती असेल, त्याचं अकाउंट चांगलं असेल तर त्याला पंचवीस लाखापर्यंत सुद्धा तारण घ्यायची गरज नाही, असं निर्देश आहेत. मित्रांनो, दुसरं सी मुद्दा बघताय, banks may avail the benefit of credit guarantee scheme cover where applicable, म्हणजे ज्याला आपण C G T M S C म्हणतो किंवा C G credit guarantee scheme म्हणतो, त्याच्यामध्ये बँक तारण घेऊ शकतं, म्हणजे bank C G T M एसकडे application करू शकतो. पण आता जे जमीन मागितलं जातं, प्लॉट मागितलं जातं, ह्या तारण घ्यायचं नाही, मागायचं नाही, असं क्लिअर कट निर्देश आहे. मी वारंवार एवढंच सांगतो की प्रत्येकाला ही गोष्ट समजली पाहिजे, म्हणून मी वारंवार या गोष्टीवर भर देऊन सांगतो. आता डी एक मुद्दा महत्त्वाचा मुद्दा यामध्ये टाकलेला आहे, तो म्हणजे however accepting gold and silver as collateral pledge voluntarily by borrowers for loans sanctioned by the banks up to the collateral free limit will not be cons- uh, constituted as a violation of, of the above mandate. मित्रांनो बघा, यामध्ये R B I परत एकदा क्लिअर कट सांगते की त्या व्यक्तीने, समोरच्या अर्जदाराने जर का सोनं किंवा चांदी जर तो कोलॅटरल म्हणून ठेवत असेल, ती व्हॉलेंटरीली याचा त्याच्या मर्जीनी तुम्हाला जर तारण म्हणून देत असेल तर हरकत नाही.
मॅन्डेटरी ना म्हणजे मॅन्डेटरी नाही म्हणजे हरकत नाही, पण बाकी जे जमीन जुमला शेती मागितली जाते ती तारण बिलकुल ॲक्सेप्टेबल नाही असं शासनाच्या म्हणजे जी आरमध्ये क्लिअर कट लिहिलेलं आहे. आणि हे कधीपासून सुरुवात होणार आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. The above amendment shall come into force for all loans to M S E borrowers sanctioned or renewed on or after April एक दोन हजार सव्वीस. म्हणजे हे जे सर्क्युलर आहे ह्या सर्क्युलर एप्रिल एक दोन हजार सव्वीसपासून लागू होणार आहे. कोणासाठी? जे लोन सँक्शन होतील एक एप्रिल दोन हजार सव्वीस नंतर किंवा रिन्यू होतील दो एक एप्रिल दोन हजार सव्वीस नंतर, या सर्वांसाठी हा जे सर्क्युलर आहे म्हणजे हा आर बी आयचा नियम आहे हा सर्वांना लागू होणार आहे. मित्रांनो, कसा वाटला आर बी आयचा नियम? खरंच अभिनंदन आणि धन्यवाद आर बी आयचे की छोट्या छोट्या उद्योजकांची एम एस सी युनिटची जी काही अडचण होती ती दूर केली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. बघत राहा यूट्यूब चॅनल eKapte.